Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
आता स्क्रीनवर आपण जी दृश्य पाहतोय ती कुठल्याही हॉलिवूड किंवा बॉलिवूड चित्रपटातील नाहीत, तर पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमधील चाकण येथील एका महाराष्ट्रीय मुलीने हे चित्तथरारक स्टंट केलेत आणि तिच्या या उपक्रमाची नोंद नुकतीच इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये केली गेली आहे. जवळजवळ 160 फूट उंच टॉवरवर मीनाक्षी हनुमंत साळुंके या चाकणमधील मुलीने सर्वात जास्त वेळ म्हणजे तब्बल 1 मिनिट आणि 22 सेकंद शोल्डर स्टँड ही पोज केली आहे. यासाठी तिला प्रशिक्षक दीपक माळी सरांचे मार्गदर्शन लाभले. चाकण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ सर यांच्या हस्ते मीनाक्षीचा नुकताच गौरव करण्यात आला आहे.
हिचं नाव मीनाक्षी साळुंके आहे. हिनं लाईक इंडियाचं like one of the best activity केलेली आहे, ज्याच्यामध्ये 160 फुटाच्या टावरवरती शोल्डर स्टँडची पोज केलेली आहे विदाऊट सेफ्टी आणि त्याचं इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंद झालेलं आहे.
हॅलो, माझं नाव मीनाक्षी साळुंके. मी चाकणमध्ये राहते. तर माझं इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव रजिस्टर झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी हायेस्ट टॉवरवरती शोल्डर स्टँड पोझिशन होल्ड केलं. तर हे करण्याआधी म्हणजे माझ्या पहिली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझ्या पॅरेंट्सनी मला अलाव केलं. तर त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा ते बोलले की हां, तू करू शकतेस आणि कर. तो त्यामुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळालं आणि त्याचबरोबर दीपक सरांनी पण मला खूप ट्रेनिंग दिली.